shreswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. म्हणूनच असे म्हटले जाते की एखादी व्यक्ती या दिवशी चांगले कर्म, दान करते, त्याचे शुभ परिणाम त्याला मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. आखाती तीज म्हणजेच अक्षय तृतीयेच्या मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत. काही जण याचा संबंध भगवान विष्णूंच्या जन्माशी जोडतात. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती याच दिवशी अवतार घेतला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूच्या पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट जी अक्षय तृतीयेशी जोडली गेलेली आहे म्हणजे हा दिवस जो आहे तो माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककलाची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. महर्षी वेद यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीही संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणूनच या दिवशी अन्नदान करावे. यामुळे वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहू नये म्हणून उद्या आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू आपण उद्याच्या दिवशी अर्पण केल्यामुळे आपलं घर जे आहे ते धनधान्याने भरलेलं राहील. आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती कधीही कमी पडणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय किंवा सेवा आहे. बघा, उद्याच्या दिवशी शुक्रवार देखील आलेला आहे आणि शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि अन्नपूर्णा देवी ही देखील देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता उद्या ही सेवा किंवा उपाय करण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, पण गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य प्रत्येकालाच होईल असं नाही. त्यामुळे आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर उंबरठ्यावरती उद्या अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे देवी लक्ष्मी तसेच भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावरती राहावी यासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, म्हणून हा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती जी विष्णू स्वरूप आपण देव्हाऱ्यात ठेवलेली असते ती मूर्ती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोचं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई आणि उद्याच्या दिवशी आंब्याचा नैवेद्य भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आता त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपल्याला एका ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अजूनही अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही ती आवर्जून स्थापित करा. आणि जर पूर्वीपासूनच अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर ती मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. आता या मूर्तीवरती तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. त्याआधी तुम्हाला मूर्ती जी आहे ती ताम्हणामध्ये ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा, कारण याच दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती देखील असते, त्यामुळे ही सेवा करायची. त्यानंतर पाण्याने मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर तांदळात ही मूर्ती ठेवलेली असेल तर आधीचे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. अन्नपूर्णा देवीला आपण ज्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवतो त्यामध्ये आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही जी वस्तू आहे ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, पाहून अशा अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. आता ह्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर कशा अर्पण करायच्या, तर आपल्या उजव्या हाताची जी पाच बोटं असतात त्या पाच बोटांनी आपल्याला अन्नपूर्णा देवी वरती हे जे तांदूळ आहेत अर्पण करायचे आहेत. आणि कधीपर्यंत अर्पण करायचे, जोपर्यंत हे तांदूळ देवीच्या खांद्यापर्यंत येत नाहीत तोपर्यंत हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. प्रत्येक वेळी अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही उजव्या हाताच्या तीन बोटांनी सुद्धा हे तांदूळ देवीला अर्पण करू शकता. तर ही तीन बोटं म्हणजे अंगठा, अनामिका आणि मध्यमा ही तीन बोटं आपल्याला घ्यायची आहेत आणि या बोटांमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते देवीला अर्पण करायचे आणि सांगितल्याप्रमाणे ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला ही देवीची मूर्ती जी आहे ती वाटीसहित किंवा ज्या प्लेटमध्ये तुम्ही हे तांदूळ अर्पण केलेले आहेत त्या प्लेटसहित उचलायची आहे आणि स्वयंपाकघरामध्ये ती देवीची मूर्ती जी आहे ती उद्याच्या दिवशी आपल्याला स्थापित करायची आहे. स्वयंपाकघर नीटनेटकं स्वच्छ पुसलेल्या ठिकाणी देवीची मूर्ती स्थापित करण्यापूर्वी एक छोटासा चौरंग ठेवायचा, आजूबाजूला छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यावरती आपल्याला ही देवीची मूर्ती ठेवायची आहे. दिवसभर उद्याच्या दिवशी देवीची मूर्ती तिथेच ठेवायची आणि आपल्याला स्वयंपाक करताना देखील देवीच्या नवार्णव मंत्राचा जप करायचा किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्यामुळे अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद आपल्याला लाभतील आणि वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तांदूळ अर्पण करण्यासोबतच उद्याच्या दिवशी तुम्ही जर शक्य असेल तर अख्खे जे धणे असतात ते धणे देखील देवीला अर्पण करू शकता. अशाच प्रकारे तुम्ही पाच बोटांनी किंवा तीन बोटांनी हे जे धणे आहेत देवीला अर्पण करायचे आहेत. ज्याप्रमाणे देवीच्या खांद्यापर्यंत आपण तांदूळ अर्पण करणार आहोत अगदी त्याच प्रकारे हे जे धणे आहेत देवीच्या खांद्यापर्यंत आपल्याला अर्पण करायचे आहेत. तांदूळ किंवा धणे दोन्हीपैकी एक वस्तू तुम्ही उद्याच्या दिवशी अर्पण करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही थोडेसे धणे खरेदी करून आणले आणि ते जर तुम्ही अन्नपूर्णा देवीला अर्पण केले तर तुम्हाला ते जास्त लाभदायक ठरतील, कारण सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे दहा रुपयाचे का होईना तुम्हाला हे धणे खरेदी करून आणायचे आहेत आणि अन्नपूर्णा देवीला ते अर्पण करायचे आहेत. आता ही मूर्ती आपण स्वयंपाकघरामध्ये दिवसभर ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे आहेत ते थोडेसे तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, थोडेसे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत आणि उर्वरित तांदूळ तुम्हाला देवीच्या खाली तसेच ठेवायचे आहेत. प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी आवर्जून करावा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreswamisamarth.